चालू सामना जी के मुंबई विरुद्ध जय सदगुरू कुडगाव. फर्स्ट रेड अण्णा. पाहूया जी के मुंबईचा हुकुमी एक्का, ज्याने आपला संघ मुंबई उपनगरामध्ये गाजवलेला आहे असा अण्णा पाहूया.
कोकरा आहे ना तो चांगला,
हॅलो,
कोकरा चांगला आहे तो दिल्लीला उपनगरमध्ये.
हो.
कोकरा चांगला आहे हो हा. रनिंगला जाण्यात नाही हो, पूर्ण तो तेवढा नाही काढत, रनिंगला मारतोय तो. हा कुडगावचाच आहे ना, आपले ओम टाकले रेडला मारायला ना काढत बैठी मारली ना. तो उंच आहे ना रनिंग मध्ये. मला देण्यात नव्हते रे, गणेशला द्यायचे
तसेच श्री मिन्नाथ बालाराम बिरारी मुकादम यांचकडून आमच्या मंडळाला दोनशे एक रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार मंडळ त्यांचे अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे.
गणेश नाही रे, हा गणेशला द्या ना, काय किती आहे ते सांगितलं मग.
आता आले.
पाणी मारा सांगू काय? मार मार बाबा, पॉईंट मारत का पाणी काल फुलं मारले तिकडे त्यांची.
हॅलो हॅलो श्री शिवसाई क्रीडा मंडळ वडवली आयोजित आठवा क्रीडा महोत्सव भव्य कबड्डी स्पर्धा श्री मिनाद बालाराम बिराडी यांच्याकडून आमच्या मंडळाला दोनशे एक रुपयाचं देणगी आलेल्या देणगीचा स्वीकार करतोय. एक वडवली गावातील उत्तम कबड्डीपटू स्वर्गीय नाना पांडुरंग कांबळे यांच्या स्मरणार्थ श्री भास्कर संतोष चालके यांच्याकडून आमच्या मंडळास दोनशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीनं आपला देणगीचा स्वीकार आहे. चालू सामना जे के एम क्रीडा मंडळ वडवली विरुद्ध जय सद्गुरू कुडगाव. सुंदर अशी पकड त्या पकडीमध्ये बाद. सुंदर अशी पकड, उंच अशी गरुड झेप घेतली होती, पण तेवढ्याच त्या ताकदीनं त्याने त्यांना रोखून धरलं आणि आपल्या संघाला एक गुणाचा बोनस मिळवून दिला.
नको असू दे की, असू दे. ना मुंगले आले हो पाय.
सन्माननीय अक्षय पांडे बिराडे यांच्याकडून आमच्या मंडळास दोनशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. देणगीचा स्वीकार आहे. मंडळ अत्यंत अत्यंत ऋणी आहे.
अरे ह्याला कशाला पाठवला दीपक? सुट्टी आहे रे हा.
G K M क्रीडा मंडळ वडवली या संघास विशेष सूचना आहे, जर आपण आज फायनल मध्ये प्रवेश केलात आणि फायनल मारलीत तर संदीप पांडुरंग चालके यांच्याकडून आपल्या संघाला सोळा खेळाडूंना सोळा जॅकेट त्यांनी जाहीर केलेलं आहे.
चल बाहेर बसता
स्टेजच्या पायरीवर जे कबड्डी रसिक मंडळ आहे त्यांनी कृपया मान आमच्या मंडळाला उपकृत केल्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करीत आहे.
दीपक.
श्रीवर्धन तालुका दिव्यांग संघटनाचे अध्यक्ष सन्माननीय श्री निलेश बारक्या नागती यांचे या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेले आहे. मी शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीनं आपलं शब्द सुमनाने स्वागत करतोय. निलेशजी बारक्या नागती.
हॅलो रे,
पाहूया
बोनस टाक रे.
G K M वडवलीचे उत्कृष्ट चढाईपट्टू, सुंदर सुंदर अशी आणि त्यांची पकड.
बोनस आहे, बोनस आहे, बोलला काय बोनस आहे. कडक रे कडक, मस्त बोनस आहे. बोनस मारला त्यांनी.
क्रीडानगरीमध्ये कैलासवासी
काय रे
सुरेश शंकर पेरवे या क्रीडानगरीमध्ये क्रीडांगणामध्ये आपल्या सर्व कबड्डी रसिकांचं मी श्री शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीनं मी स्वागत करतोय.
मांडी मार रे, धर रे.
त्यालाच पाचशे एक रुपयाची देणगी आले. देणगीचा स्वीकार आहे. मंडळ अत्यंत अत्यंत आपलं ऋणी आहे. प्रसाद कांबळे एक उत्कृष्ट रायडर म्हणून त्यांची गणना केली जाते. हॅलो. खूप खूप खोलवर आणि त्यांची सुंदररित्या पकड. हॅलो. जय सद्गुरू कुडगावचा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या चपळ चढाईने कसा गडी बाद करता येईल याचा नेहमीच विचार करत असतात ते. तुमच्या मंडळाला असेच आपले प्रेम आशीर्वाद आमच्या मंडळावर कायम राहो हीच मी माऊलीचरणी प्रार्थना करतोय.
आमच्या शिवसाई क्रीडा मंडळाच्या विनंतीस मान देऊन उद्योगपती सन्माननीय माननीय श्री अनिल रिकू पवार यांच्याकडून चिरा सप्लायर्स यांच्याकडून चार हजार एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. मी मंडळाच्या वतीनं त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतोय. तसेच माननीय श्री उमेश दशरथ चव्हाण उद्योगपती म्हसळा यांच्याकडून सुद्धा आमच्या शिवसाई क्रीडा मंडळाला सात हजार एक रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतोय. चव्हाण, अनिल रिकू पवार, आपलं असंच मार्गदर्शन, योगदान आणि बहुमूल्य असा पाठिंबा आम्हाला या मंडळाला नेहमीच लाभो अशी मी आशा व्यक्त करतोय. गावदेवी क्रीडा मंडळ वडवली विरुद्ध जय सद्गुरू क्रीडा मंडळ कुडगाव. पाहूया दोन्ही बलाढ्य संघामध्ये विजयश्रीची माळ कोणाच्या गळ्यात जाते ती. यापुढील होणारा सामना जय हनुमान क्रीडा मंडळ उंडरगाव विरुद्ध शिवलिंग वडवली वाळवंटी. संघटनाचे अध्यक्ष सन्माननीय श्री निलेश बारक्या नागती, तसेच गावदेवी क्रीडा मंडळाचे माजी कर्णधार महेश धनावडे या सर्वांचे मी शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने शब्द सुमनाने स्वागत करतोय. वडवली आगरी समाजाचे कार्यकुशल नेतृत्व व माजी अध्यक्ष सन्माननीय किशोर बबन बिराडी यांच्याकडून आमच्या मंडळास एक हजार पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतोय आणि खूप खूप ऋणी आहे. सुंदर असं चपलाईने अचूक गडी टिपण्याचा ज्यांचा साहस नेहमीच असतो ते जी के एम क्रीडा मंडळाचे अष्टपैलू खेळाडू प्रसाद कांबळे उर्फ अण्णा. श्री रोहन तुकाराम भायदे यांच्याकडून आमच्या मंडळात शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ देणगीचा स्वीकार आहे.
दहा कोणाची? सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. G K M क्रीडा मंडळ वडवली दहा गुण आणि जय सद्गुरू कुडगाव पंधरा गुण, एकूण पाच गुणाचा.
अण्णांनी जरा घाई केली.
शेवटची चार मिनिटे दिलेली आहेत
हॅलो,
आणि पाच गुणाचा लीड जय सद्गुरू कुडगाव या संघाकडे आहे. गावदेवी क्रीडा मंडळ आपल्याला आता या चक्रव्यूह भेदून आपल्याला काहीतरी आपल्या संघासाठी करायचं आहे. मारेन किंवा मरेन या ईर्ष्याने भायदे.
मार मार रनिंग मध्ये मार. मारेल तो रनिंग मध्ये. पॉइंट काढायला पाहिजे. शॉकआउट आहे, शॉकआउट आहे. अरे पहिला शॉकआउट आहे.
सुंदर अशी पकड, त्या पकडीमध्ये बाद. शेवटची तीन मिनिटे आणि निदान रेषा अडवलेली आहे.
उगाच पाच मिनिटं आहेत अजून. अरे पण पाच मिनिट अरे
पाहूया आपल्या संघासाठी काय करता येईल का. सुंदर सुंदर आणि सुंदर अशी पकड.
जाऊ दे गाडी, जाऊ दे, दोन गेले. अजून काय टरकवायचा, टरकवला अशा.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे आहेत. आपला संघ पराजयाच्या सुकतो आहे याची जाणीव ठेवून खूप खोलवर चढाई. एक बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत सुखरूप दाखल.
अकरा वीस काय करणार आहे? एक दोन मिनिटात लावून बसणार आहे, दोन मिनिटं, एक मिनिटात.
वडवली गावचे माजी सेक्रेटरी सन्माननीय श्री रत्नाकरजी बिराडी साहेब कुठे असतील? आपण स्टेजवर आमंत्रित आहात. रत्नाकरजी काळ्या बिराडी. तसेच वडवली आगरी समाज मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष सुरेशदादा गोविंद नागती, आपण सुद्धा स्टेजवर आमंत्रित आहात.
बरे खेळले हो.
सामना संपायला लास्ट मिनिट.
पॉईंट लावले.
जय सद्गुरू कुडगाव विरुद्ध G K M क्रीडा मंडळ वडवली.
अरे चार होते एकची.